कोण आहे डायव्हर? इथं सर्वांचा लाडका प्रसिद्ध छोटा डायव्हर. इथं छोटा डायव्हर गाडी हाणतोय निबार. बघा, छोटा डायव्हर इकडं जबरदस्त तावानं आणि छोट्या ड्रायव्हरचा विषयच वेगळा असतो. ओनली छोटा ड्रायव्हर. दिलदार दिलदार मनाचे व्यक्ती सर्वात मोठे. दादा नमस्कार, कसं आजचं मैदान? चांगला. छोटा ड्रायव्हर गाडी बसलाय, टॉपचं नियोजन ना. छोट्या असला काय टेन्शन नसतंय. तर असं आहे, हत्यार म्हणतात हत्यार ह्याला. टॉपचा विषय असतं काय, लाजत नाही पण हसतं कवळं, पण गाडी मारताना हा बघा दाखवतो मला गाडी कशी मारतोय आता. बघा उभा राहिलाच.